आपल्यासमोर Pachora पंचायत समितीचे माजी सभापती बन्सीलाल पाटील आहेत. बन्सी बाप्पू म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. भाऊ, आपण ही जी होऊ घातली निवडणूक आहे जिल्हा परिषद गटातील, तर ती आपण त्यासाठी दावेदारीसाठी इच्छुक आहात का?
हो, नमस्कार. मी बन्सीलाल रामदास पाटील, पंचायत समिती गणाचा पंचायत समिती सदस्य कुरंगी गणाचा आणि Pachora पंचायत समिती माजी सभापती. भारतीय जनता पार्टीचा सुरुवातीपासून लहानात लहान पदापासून तर तालुका सरचिटणीसपर्यंत आणि आत्ता सध्या स्थितीत जबाबदारी असलेली जळगाव जिल्हा पंचायत राज ग्रामपंचायत प्रकोष्ठचा पश्चिम विभागाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बांबरुड कुरंगी जिल्हा परिषद गटात पक्षाच्या वतीनं ज्या ज्या वेळेस जे जे काही काही पक्षाचे आदेश किंवा कार्यक्रम आले असतील ते मोठ्या उत्साहाने चांगल्या पद्धतीनं यशस्वी केलेत आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण बांबरुड कुरंगी जिल्हा परिषद गटात विकास निधी आणण्याच्या एक चांगला आणि जास्तीत जास्त गावात कसा निधी पोचेल याच्या विकासाच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न केला आहे.
म्हणजे आपण उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहातच?
हो, मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बांबरुड कुरंगी जिल्हा परिषद गटात जिल्हा परिषद सदस्याकरता इच्छुक उमेदवार म्हणून आहे आणि त्यामागचं कारण गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून काम करत असताना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बऱ्यापैकी लोकांची सहानुभूती, लोकांचा विश्वास, त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं काम माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून आरोग्याच्या विषयी मी पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये मी सांगू इच्छितो, नुसतं मी एक अंदाज सांगतो की 300 ते 400च्या वर पूर्ण जिल्हा परिषद गटात व तालुक्यात मी लोकांच्या अनेक प्रकारे, मग कॅन्सरचं ऑपरेशन असेल, कोणाचं मेंदूचा विषय असेल, कोणाचं काही अपंगत्वाचा असेल, बॉल जॉईंट असतील किंवा विविध आजारांवर जास्तीत जास्त त्यांना मोफत सुविधा देऊन त्यांचं आरोग्य कसं सुदृढ करता येईल यासाठी कायम प्रयत्न करत असतो.
निश्चितच आपण उमेदवारी करणार. गटातील कार्यकर्ते, जनता, त्यांना आपण दिवाळीनिमित्त काही शुभेच्छा किंवा आवाहन करणार का?
भारतीय जनता पार्टी Pachora तालुक्याच्या वतीनं व मी स्वतः बन्सीलाल रामदास पाटील माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीनं बांबरुड कुरंगी जिल्हा परिषद गटातील सर्व शेतकरी बांधवांसह सर्वसामान्य नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. त्यासह Pachora भडगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेस दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.